नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्र, जर का तुम्ही 7वी पास आहात, 10वी पास आहात, ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. तर अप्लाय करण्याची प्रोसेस ही ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. सॅलरी किती दिली जाणार आहे या ठिकाणी, तर 25,000 ते 81,000 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, कोणकोणत्या पोस्ट आहेत याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. 31/1/2025 ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. गट क आणि गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तातून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यात एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी हे जे 50% रिक्त पदे भरली जाणार आहेत ती फक्त या ठिकाणी प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांच्यासाठीच आहेत की ज्यांनी कोकण कृषी विद्यापीठासाठी या ठिकाणी जागा दिलेली आहे त्यांच्यासाठीच या जागा आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 28/2/2025 पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. एकूण पदे या ठिकाणी आहेत 45. एकूण 45 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यामध्ये पहिलं पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, एक जागा आहे यासाठी. या ठिकाणी सॅलरी तुम्ही बघू शकता, S13चा पे स्केल या ठिकाणी दिला जातोय. 35,400 ते 1,12,400 या ठिकाणी सॅलरी असणार आहे मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता, या ठिकाणी एकूण 4 पदं आहेत. सॅलरी दिली जाते S13चा पे स्केल आहे 35,400 ते 1,12,400 सॅलरी दिली जाते. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे वरिष्ठ लिपिक, एकूण 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. 25,500 ते 81,100 या ठिकाणी सॅलरी दिली जाते. त्यानंतर चौथं पद आहे लिपिक, यासाठी एकूण 6 जागा आहेत. 19,900 ते 63,200 ह्या ठिकाणी पे स्केल दिला जातोय.
त्यानंतर पाचवे पद आहे कृषी सहाय्यक, यासाठी एकूण 13 जागा आहेत. 25,500 ते 81,100 सॅलरी दिली जाते. त्यानंतर सहावी पोस्ट आहे वीजतंत्री, यासाठी एक जागा आहे. त्यानंतर सातवी पोस्ट आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य, यासाठी एक जागा आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य यासाठी एक जागा आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी एक जागा आहे. त्यानंतर दहावी पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक PHM यासाठी एक जागा आहे. त्यानंतर यंत्रचालक बोट एक जागा, तांडेल एक जागा, करशी चालकसाठी 2 जागा, वाहन चालकसाठी 6 पदे भरली जाणार आहेत. कुशल मासेमार यासाठी एक जागा, मासेमारसाठी एक जागा, बोटमन डेक हँड यासाठी एक जागा. त्यानंतर गट ड संवर्गाची पदं आता या ठिकाणी आपण बघणार आहोत. 204 पदं आहेत, ज्यामध्ये शिपाईची पदं आहेत ती 36 पदे आहेत. या ठिकाणी तुम्ही कॅटेगरी वाईज या ठिकाणी विश्लेषण बघू शकता. याची फाईल मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलीच आहे. त्यानंतर माळी या पदासाठी 5 जागा आहेत. पहारेकरी या पदासाठी 10 जागा आहेत. स्वच्छक या पदासाठी 2 जागा आणि मदतनीस या पदासाठी 1 जागा. मजूर या पदासाठी 150 जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. कनिष्ठ संशोधन सहाय्यक यासाठी कृषी उद्यान विद्याशाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विषय दिलेले आहेत परीक्षेचे.
कोणकोणते विषय असणार आहेत आणि गुण किती असणार आहेत. तर 200 मार्काचा पेपर घेतला जाणार आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी ग्रामर असणार आहे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयाचे ज्ञान असे प्रश्न विचारले जाणार आहे. एकूण प्रश्न 100 असणार आहेत, 2 तासाचा पेपर असणार आहे. कनिष्ठ अभियंता यासाठी कनिष्ठ अभियंता ही स्थापत्य विद्यापीठाची तुमच्याकडे डिग्री असणे गरजेचं असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 100 मार्कांचा पेपर विचारला असणार आहे. वरिष्ठ लिपिक यासाठी कोणत्याही शाखेचं पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मराठी टंकलेखनाचा किमान वेग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिटाचा वेग असणं गरजेचं असणार आहे. 200 गुणांची या ठिकाणी सुद्धा परीक्षा घेतली जाणार आहे. लिपिक पदासाठी सुद्धा या ठिकाणी कोणत्याही शाखेतील तुमच्याकडे जर डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाचा वेग दिलेला आहे. मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट असणार आहे. 200 गुणांची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. कृषी सहाय्यकसाठी या ठिकाणी तुम्ही डिग्री बघू शकता. कृषी उद्यान विद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, मत्स्यविज्ञान, जैवतंत्रज्ञान, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवस्थापन या विषयातील पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. किंवा शासन मान्य संस्था कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका, कृषी तंत्र पदविका परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. वीज तंत्रीसाठी SSC परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ITI certificate असणं गरजेचं असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक पदवी असणं गरजेचं आहे. प्रयोगशाळा सहाय्यकाची प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्यविद्या शाखेतील पदविका उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. असं प्रत्येक पोस्ट वाईज या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि परीक्षेचा पॅटर्न दिलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. वयाची अट सुद्धा दिलेली आहे या ठिकाणी. 18 वर्ष किमान वय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अराखीव प्रवर्गासाठी या ठिकाणी 38 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा राहील. त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी 43 वर्ष वयाची मर्यादा असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी सोबत दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज A4 size पेपरवर टंकलिखित करून 28/2/2025 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे. ॲड्रेस दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.